सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या देवघाट येथील वन परिक्षेत्रातील खैर या वृक्षाच्या झाडाची बेकायदेशीरपणे कत्तल करण्यात आली असून त्याची माहिती या भागातील सामाजिक कार्यकर्ते सय्यद इरफान सय्यद अख्तर यांनी बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे माहिती अधिकार अंतर्गत मागितलेली असता त्यांनी माहिती देता येत नसल्याचे पत्र संबंधित कार्यकर्त्यांना दिले. हा प्रकार प्रशासनाच्या प्रतिमेला काळिंबा फासण्याचा असल्याचा आरोप आरटीआय कार्यकर्ते सय्यद इरफान यांनी केला आहे. त्यांनी दिलेल्या माहिती अधिकार अंतर्गतच्या अर्जात नमूद केले आहे की जिल्हा मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या मौजे देऊळघाट शिवारातील खैर जातीच्या वृक्षांना तोडण्याचा पास ज्या लोकांना दिला त्यांची नावे तसेच त्यांना किती झाडे तोडण्याचा परवाना पास दिला या माहितीसह आज रोजी सदर खैर या वनवृक्षांची किती झाडे उभी आहेत व झाडे तोडतेवेळी किती झाडे होती याबाबत माहिती मागितली. मात्र त्यांना यापूर्वी त्रयस्थ व्यक्तिकांना सदर माहिती मागितली असल्याने सदर माहिती देता येत नाही असे पत्र देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देण्याबाबतच्या सूचना कराव्यात. त्याचप्रमाणे माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी यांच्यावर बेजबाबदारपणे वागल्याप्रकरणी त्यांच्यावर शासन नियमाप्रमाणे कारवाई करावी अशी मागणी त्यांच्याकडून होत आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.